ठीक आहे पार्वती, तू जसं म्हणन तसं. तुझी पुरीला मी चांगलं प्रेम देईन. माझ्या पोटी जन्म नाही घेतला म्हणून काय झालं, पण हे बघ, तुझ्यापासून पोरगी मी कधीच आहे ना कधीच तोडणार नाहीये. तुला जेव्हा तुला असं वाटेल का ना, तुझ्या मनात येईल ना माझी पोरगी माझ्यापाशी पाहिजे, तू तेव्हा घेऊन जा बाई. हां. अगं शांते, तू म्हणते ते बरोबर आहे ग, मला पण हे पटत नाहीये. पण पार्वती, हां नाही नाही, मी काय म्हणते, तू एवढं कसं काय मोठेपणा, म्हणजे तुझ्या एवढं कसं काय मोठं मन झालं की माझ्या पुरीला अक्षरशः तिचं लेकरू नाही राहिलं म्हणून तुझी पोरगी द्यायला तयार झाली आहे. हां, आणि त्याच्या बदल्यात 2 एकर जमीन शांती देते द्यायचं म्हणते शांते, हे काय ग? हां नाही नाही, तू मी काय म्हणते, पार्वतीने पुरीला ऐकल्यासारखं झालं आणि हे बघ शांते, तू पुरीला ऐकत घेतल्यासारखं झालं. हां, ह्याला मोठेपणा म्हणतात वय. हे बघा शांताबाईची आई, मी शांताबाईला म्हणलं की अगं हे बघ, माझ्यामुळं तुझं पोरगं गेलंय म्हणलं, तू मला मदत करायला आली होती तर ही पोरगी घे म्हणलं. आणि शेवटी हे बघ, तुझ्या घरी वाढली काय आणि माझ्या घरी वाढली काय म्हणलं, मी काय तिला रोजच बघणार आहे म्हणलं आणि माझ्या डोळ्यासमोरच वाढणार आहे म्हणलं. पण शांताबाई म्हणली नको नको म्हणत होती, ती अजिबातच तयार नव्हती. मग शांताबाई म्हणली हे बघ, 2 एकर जमीन तुझ्या पुरीच्या नावावर करायची. हां, म्हणजे पुरीच्या नावावर नाही, आईच्या नावावर करायची, म्हणजे माझ्या नावावर करणार आहे. पुरीच्या नावावर काय मी नंतर करेलच मोठी झाल्यानंतर. हं? माझी पोरगी मोठी, माझी म्हणजे शांताबाईची पोरगी आणि माझी पोरगी आता काय आम्ही काय लय लांब नाही राहणार. मग शांताबाई म्हणली चांगली ती भारीमधली जमीन आहे ती 2 एकर माझ्या नावावर करते. मी नको नको म्हणत होते, किती नको नको नको, पण नाही म्हणले मोठी झाल्यावर तू पुरीच्या नावावर कर म्हणून. हे सगळं मी तर नकोच म्हणते, पण शांताबाईनेच नावावर करायचं ठरवलंय. मग सगळं तुमच्या सहमतीने होतंय, तुम्हाला सगळं माहीत असलेलं बरं, नाही तर परत मला तुम्ही काय डाग लावसाल माझ्यावर, म्हणसाल की पार्वतीने पोरगी ऐकली आणि 2 एकर जमीन लिहून घेतली, असं काय सुद्धा नाही माझा हेतू. शांताबाईच म्हणली, काय ग शांताबाई सांग की बाई तुझ्या आईबापाला हे. बाई काय आई का काय दशी नाही. हां, माझ्याकडून भारीमधले 2 एकर जमीन घेतली आणि पोरगी दिली त्याच्या बदल्यात. आणि नाहीतर म्हणते तू पोरगी नाही सांभाळली तर मला पोरगी नको आणि पोरगं पाहिजे होतं, आणि पोरीला मी माझ्या हातून सांभाळू नाही शकत. हां, म्हणजे स्वतःच्या पोरीला मारायला निघाली. हो ना, हो हो पार्वती, मीच मीच हो मीच मनाने देते जमीन, असू दे, तुझ्या नावावर करते, मोठी झाल्यानंतर कर तुझ्या मनाने मग, हिच्याच नावावर मग. हां चालेल आता काय मग.
नाही, मी काय म्हणतो पार्वती बाळा, पण तू तसं म्हणते ग, पण कसं असतं, मोठं लेकरू झाल्यानंतर आईला का नाही सहन होत नसतं दुसऱ्यांच्या इथं वाढल्यानंतर. हा, आता मला सांग, तू शांतीला पोरगी दिली अशी म्हणती आणि शांती तुला जमीन लिहून देणार असं म्हणती, नको नको म्हणलं तरी पण शांती देते असं म्हणते. हा, उद्या तुझी पोरगी मोठी झाली, ही झाली, हा शांतीने थोडंसं तिला हाणलं, ही केलं, तुला राग येणार नाही का माझ्या पोरीला चांगली सांभाळत नाही म्हणून? हा, हे बघ, ही शांतीची पोरगी तुला दिली, शांतीला पोरगी दिली ना तर हिथनं पुढे तुझा अधिकार नसणार बरं का, सांगतोय बघ. उद्याची तिने पोरगी शांतीने कशी सांभाळायची, कशी नाही सांभाळायची, किती प्रेम करायचं तिला, किती हाणायचं मारायचं ती ठरवल बघ. त्यामुळे आत्ताच विचार कर, हा पोरगी तुझी द्यायची का न द्यायची, तू जन्म दिलाय तिला, माझ्या पोरीच्या नशिबात होतं ते झालं. हा, त्याच्यामुळे विचार कर, नीट निर्णय घे, असा तडकीपड निर्णय घेऊ नको बघ.
बा काय बोलताय तुम्ही? हा हे बघा, हो का तिने जन्म दिलाय, पार्वतीने जन्म दिलाय आणि तिला कुठंतरी दुःख वाटतंय माझं की बाबा नाही हा शांताबाईला मी फोन केला होता आणि माझ्यामुळे तिचं लेकरू गेलंय असं तिला दुःख वाटतंय, म्हणून तिने तिची पोरगी माझ्याकडे दिली ना. हे बघा असं काय सुद्धा नाही, तिची पोरगी आहे, ती कधी येऊ शकते, तिच्या पोरीला भेटू शकते, बोलू शकते, तिच्या घरी घेऊन जाऊ शकते. आपण मी आहे ना असं ताटातूट करणार नाही बाबा. तुम्ही तुम्ही चुकीचं बोलताय बघा बाबा. नाही नाही शांताबाई, तुझे बाबा बरोबर बोलतात आहे. असू दे असू दे, मी हे बघ मी तुला पोरगी दिली का नाही ना, तर दिली तर दिली, माझी पोरगी नाही आहे म्हणून सनी मी विषय सोडून देणार आहे. माझ्या नशिबात नव्हतं असं मी समजत. हा बघल ना लांबनं बघन ही, पण कधीच कधीच मी ना आयुष्यात कधी बोबाटा करणार नाही की ही पोरगी माझी आहे म्हणून सनी. हिची खरी आई वडील आम्ही दोघं या, शांताबाई आणि तुम्ही भाऊजी, हिचे आई वडील नाही हे मी कधीच कुणाला सांगणार नाही. आपल्या चौघा ते पंजांमध्येच राहील बघ. मी शब्द देते बघा शांताबाईचे आईबाप तुम्हाला पण आणि भाऊजी ही तुम्हाला सगळ्यांना पण. ठीक आहे तू पार्वती नको टेन्शन घेऊ. आणि हे बघ तुला आहे ना मी मी सांभाळेल पोरगी चांगली, मी तुला शब्द देते. तुझ्या पुरीला आहे ना माझ्या पुरी सख्या पुरीपेक्षा नाही जास्त प्रेम, कितीतरी प्रेम देईन आणि किती लाडात ठेवल मी तिला. आणि मोठी झाल्या थाटामाटात सगळं तिची इच्छा पूर्ण करेल, तू नको टेन्शन घेऊ. ठीक आहे शांताबाई, जमिनीचं तेवढं विसरू नको. हं? लवकरात लवकर करून घे बघ. हं? हां हां चला मग जाऊया घरी आपण. हां चला.
ही पार्वती काय बावळट झाली का काय? हा कुशाला का पोरगी शांत वहिनीला दिली आणि पुढं काय कुटाणा करू नाही म्हणजे झाली. आणि शांत वहिनीने जमीन नाव केली, ती पण भारीमधली जमीन काळी भांगार करणारे असं म्हणतात. हे कुठंतरी मला वाटतं माझी बायकोचा काहीतरी डाव दिसतोय मला. शांत वहिनीला ना नीट नीटनेटकं घरी गेलं विचारतो नक्की काय भानगड आहे ती. ही पार्वती ना हिचा डाव दुसराच काहीतरी दिसतोय.
अगं आई मग तू खरं का नाही सांगितलं? हा म्हणजे आजी आजोबांना बाबांना आणि मेन म्हणजे काकांना सगळं खरं सांगायचं ना की पार्वती काकू म्हणजे जी माझी खरी आई आहे ती मला मारणार होती, म्हणजे मुलीला मारून टाकणार होती, पण तिने मला मुलीला एकलं 2 एकर जमीन तिने स्वतःहून मागितली म्हणून. तू खोटं का बोलली सगळ्यांना की मीच दिली म्हणून सनी? अगं रश्मी कसं सांगायचं सांग बरं. हा आधीच तर योग माझं काय म्हणतात ना, मला मुलगा झाला होता ती वारला, मग वारला म्हणल्यानंतर योग आता ती सगळ्यांना सांगायचं मी माझ्या माझ्या टेन्शनमध्ये, आणि मग आता ही सगळं टेन्शन सगळ्यांना द्यायचं का? उद्याच्याला परत समजा तिथंच मी सांगितलं असतं तर त्या पार्वतीला, आणि तिची नुकतीच डिलिव्हरी झाली होती, माझं एवढं मोठं ऑपरेशन झालं होतं, आणि अशा टायमाला जर हे असं सगळं तिचा विषय काय सांगायचं म्हटलं तर हॉस्पिटलमध्ये एवढं मोठं तमाशा करायचा का सांग बरं? त्याच्यामुळे मी बसली कुणालाच नाही सांगितलं. शांताबाई तू सगळं सांगितलं काय रश्मीला? ठीक आहे, पण तुला शांताबाई तुला मेन म्हणजे आहे ना फक्त मला आणि त्या डॉक्टरांनाच माहीत आहे की रश्मी म्हणणारी तुझीच पोरगी म्हणून सनी, पण ही ना माझी म्हणून आता डाग लागलाय लक्षात ठेव. ही सगळी आहे ना ती रश्मीच्या मनात सुद्धा माझीच असणार आहे. आणि तू सांगितलं ना तुझ्या पुरीला, रश्मीला म्हणणार आता इथं राहू नको, खरी आई मी आहे म्हणे असंच म्हणते, आणि चल म्हणे तुझ्या नावावर जमीन करते, फक्त करते म्हणते, मी कशाला करू, शेवटी शांताबाईची पोरगी ती माझी थोडी. अगं आई मग तू तर म्हणते की आजी आजोबांना पण माहीत आहे, बाबांना पण माहीत आहे, फक्त पार्वती काकांच्या म्हणजे मिस्टरांना म्हणजे काकांना माहीत नाहीये. मग आजी आजोबांना ते खरं कधी सांगितलं की पार्वती काकू मला म्हणजे मारणार होती, म्हणजे पोरगी नको होती तिला, जमीन पण तिने मागितली, हे आजी आजोबांना कधी सांगितलं तू मग?
अगं रश्मी, तू काय ती पार्वती कशी माहीत नाही वय, तिला मुळे आता पोरगी नको होती आणि पोरगी झाली. हा, मी म्हणते अशी कशी आई असू शकते बाई, आपल्याला आहे ना पोरग हो किंवा पोरगी हो, हा काय लेकरू झालेलं काय टाकून देते तोय. पण तिने ग मला धमकी दिली, म्हणली "एक शांताबाई, तू जर माझी पोरगी नाही का नाही घेतली तर माझ्या पोरीला मी काय नीट सांभाळणार नाही म्हणली, कुठेही सोडून येणार म्हणली. मग काय करायचं सांग बरं. आणि हे जर समजा तुझ्या काकांना म्हणजे तिच्या नवऱ्याला कळालं असतं तर ती तिथंच हाणला नसतं का सांग बरं तिच्या नवऱ्याने, भाऊजींनी. म्हणून तमाशा केला नाही आणि भाऊजींना अजून सुद्धा माहीत नाही, म्हणजे पार्वतीच्या नवऱ्याला ना ही गोष्ट माहीत नाही. तुझ्या आजोबा आजी आजोबांना ह्यांना सगळ्यांना माहीत आहे की पार्वतीने ना तुला म्हणजे तुला मारायचा प्रयत्न केला होता, म्हणजे करणार होती तशी धमकी दिली ती मला, तू जर नाही शांताबाई सांभाळलं तर. आणि मग परत म्हणली माझी मी पोरगी बाबा माझी पटचा गोळा देते तुला, चांगले सांभाळ बरं का, पण भारीमधले 2 एकर जमीन तेवढी माझ्या नावावर कर. काय करायचं सांग बरं आता. नाही सांगितलं कोणाला, तिच्या नवऱ्याला नाही सांगितलं. उद्या नवऱ्याला कळालं तर नवरा काय तिला सोडून द्या भेणार नाही, मग कुठं माझ्यामुळे संसार वाटोळा करावा म्हणून ग बसले बाया. आई मला तर लय वाईट वाटायला लागले ग. आ म्हणजे माझी सख्खी आई असून सरी तिने मला नीटनेटकं सांभाळलं नाही, म्हणजे तिला एवढी जड झालती का गाय मी? आ देवाने तर कशाला मला तिच्या पोटी जन्माला घालायचं गाय? अगं रश्मी जाऊ दे. हा मला सांग बरं, मग मी तुला ही गोष्ट कसं काय सांगू बरं? तुला जर मी हे सांगितली असती तर तू म्हणली असती, तू तरी म्हणलीस का नाही आईची आणि लेकराची ताटातूट केली ही असं तसं म्हणली असती, म्हणून मी म्हणलं नको बाय रश्मीला कशाला टेन्शन, म्हणलं नको सांगायला. आणि मग सांग बरं मला, तू जर माझ्या पोटी जन्म नाही घेतला म्हणून काय झालं, माझं कुठं काय प्रेम चुकलं का सांग बरं? किती प्रेम केलं मी पण, हा आणि अजून सुद्धा करते, जी नाही ती तुझा लाड करते बघ. आणि नंतर काय ग, हो तुला आहे ना लहानाचं मोठं केलं, बाहेरच्या देशात तुला शाळा शिकवाय पाठवलं, जे नाही ते तुझी हवस पूर्ण केली. हा असं वाटायचं नाही बाई आपली पुढचे लेकरं लेकरं असतं तर नसतं का आपण हे केलं, म्हणून सनी जी नाही ती लाड केलं. आणि नंतर 12 वर्षे 12-13 वर्षाची तू झाली का नाही तेव्हा मला दिवस गेलं आणि बंटी झाला. मग बंटीमध्ये आणि तुझ्यामध्ये एवढं अंतर कशामुळं, बंटी एवढा लहान कसं काय? नंतर 12 वर्षांनी मला लेकरू झालं आणि ती काय ते बंटी झाला, पोरगं झालं. मग आई ते काय पण असू दे, पण तुझं उपकार नाही मी विसरणार आणि तुलाच आई मानणार आहे मी. पण आहे ना मला मला त्या पार्वती काकूला आहे ना एकदा विचारायचं आहे की मी तुमच्या पोटी जन्म घेतला होता ना, मग तुम्ही मला मारायचा का प्रयत्न केला बरं? हां नाही मी म्हणते का एवढं काय म्हणजे मुलामध्ये आणि मुलीमध्ये काय भेदभाव आहे सांगा ना. मुलगाच का पाहिजे होता तुम्हाला, मुलगी का नको होती? हां मला हे प्रश्न विचारायचा आहे. आणि सांगू का आई, मला मला फक्त आहे ना मला एकदा पार्वती काकूला भेटायचं, सगळं विचारायचं आहे. आणि कुठल्या हॉस्पिटलमध्ये, मला तर खरंच आहे मला तर असं वाटतंय का नाही तुझ्यापासून काहीतरी अजून काहीतरी गोष्ट लपवलेली दिसती बघ. अगं आई पोटचं लेकरू कोण कोणाला देईल सांग ना. हां आता मला मुलगी झाली सुरमिशा, अगं त्या सका मामाने 3 तास तिला गार्डनमध्ये फिरवायला नेलं होतं आपल्याला न सांगता, तर किती माझा अक्षरशः माझा जीव चालला होता निघून सनी, किती मी अक्षरशः टेन्शनमध्ये आपण सगळेच होतो. हां आणि पार्वती काकू 2 एकर जमिनीसाठी एका पुरीचा जीव घेऊ शकते किंवा एका पुरीला असं म्हणजे धमकी देऊ शकते? आई मला तर असं वाटतं का नाही मी एकदा हॉस्पिटलमध्ये जाऊन येऊ का गं? तुमची कुठं डिलिव्हरी झाली होती ती मला एकदा त्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाशील का गं आई? मला भेटायचे ते डॉक्टर सिस्टर कुठली हाय ती अजून, की बाबा तुम्ही असं कसं काय झालं? हां म्हणजे तुम्हाला काय माहीत आहे का? म्हणजे असू शकतं ना गं एखादं कोणी चोरून वगैरे ऐकलेलं, नक्की काय भानगड आहे काय नाही कळू शकेल ना.
अगं नाही नाही रश्मी, आता त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन आता काय, हा किती झालं त्याला 20-22 वर्ष झालं, आता कसले जाते आणि काय करते कुठं तेव्हा? नंतर डॉक्टर लोकांना सिस्टर लोकांना बोलून काय फायदा आहे? त्यांनी डिलिव्हरी केलं, त्यांनी जे काय ते खरं सांगितलं, हे सगळं पार्वतीचं कारस्थान आहे. हा त्यांना काय माहिती आहे? हा त्यांनी जे त्या पार्वतीला झाली, तू झाली आणि मला काय आता माझ्या नशिबात मस्त पोरगं झालं होतं पण ते गेलं, माझ्या नशिबात नव्हतं. पण आता ही जी काय आहे ती पार्वतीने माझ्यामध्ये झाले, त्या हॉस्पिटलमध्ये लोकांना काय माहिती आहे? अगं आई पण तू तू थोडासा विचार कर ना, पार्वती काकूने जर मला जन्म दिलाय ना आई, मग मला आतापर्यंत काहीच माहित नाहीये. आणि पार्वती काकू एवढी कसं काय गं बसली आहे? तू तर म्हणते की गावामध्ये तिला सगळे नावं ठेवतात, एक रुपया इकडं तिकडं देत नाही. आणि मेन म्हणजे अशीच आपल्या गावात तर सगळे मला ते विमल काकू श्यामल काकू सगळे म्हणतात आहे की पार्वती काकूचं आणि म्हणजे काय पार्वती काकूचं तुझं का जमतच नाही आहे, म्हणजे तुमच्या दोघीचं अजिबात जमत नाही, पार्वती काकू लय जळते तुझ्यावर असं म्हणते. मग एवढं स्वतःची पोरगी कसं काय देऊ शकते? मला आई कुठं तरी काळं बेंद्र वाटते बघ, इथं नक्कीच काहीतरी भानगड आहे बघ आई. हां मला म्हणजे हे बघ आई, हे बघ मी त्या पार्वती काकूला तर विचारणारच आहे, एवढी जड का झाली होती पोरगी तुम्हाला? हां काय गुन्हा केला होता मी तुमच्या पोटी जन्माला येऊन सनी? मग आता आहे का लेकरू बाळ? हां तुम्हाला लक्ष्मी आली होती ना तुमच्या घरामध्ये, हां आणि तुम्ही डायरेक्ट आता तुम्हाला आहे का लेकरू बाळ? नाहीच लेकरू बाळ ना. मग आतापर्यंत ती गप बसली, फक्त 2 एकर जमीन दिली म्हणून गप बसली, कुणालाच नाही सांगितलं. हां हे बघ आई, मला तू एकदा आहे ना हॉस्पिटलमध्ये घेऊन जा आणि ती कुठली डॉक्टर कुठली सिस्टर हे मला मला आहे ना तू एकदा भेटव, फक्त एकदा भेटव, नक्कीच काहीतरी आहे, काहीतरी शिस्त आहे बघ काळं बेंद्र. मुर्दा बसवला. ही शांताबाईची पोरगी रश्मी म्हणणारी ही पण आईवरच गेली. आता हिला कशाला हॉस्पिटलमध्ये जायचंय खपायचंय? हां सांगितलं ना सगळं तुझ्या आईने सगळं, तरी पण कसं काय? कारण हॉस्पिटलमध्ये जर गेली ना रश्मी आणि ते जर डॉक्टर सिस्टर भेटले तर सगळं भांडं फुटेल माझं. आणि शांताबाईला सगळं कळेल की ही तिचीच रश्मी, तिच्याच पोटी जन्म घेतलाय आणि ही तिचीच पोरगी आहे असं कळाल्यानंतर, आणि मला मेल्याला पोरगं जन्माला आलं होतं असं कळालं तर ग मग हां माझ्या नवऱ्याला कळालं तर माझा नवरा मला तर सोडचिठ्ठीच दिल बया. हां रश्मीला अडवायला पाहिजे ह्याच्यापासून. बरं ठीक आहे रश्मी, तू म्हणते तर ठीक आहे जाऊ आपण. पण काय माहिती आहे का आता किती वर्ष झालं तिकडं, आता कुठलं तिथे तिथे तरी डॉक्टर राहणार आहे, तर तिथं सिस्टर राहणार आहे, नोकरी बदलली असेल, सगळं बदललं असेल, एवढे वर्ष राहते वेगळं तिथं तेव्हा? हां नाही तू म्हणते तर जाऊ आपण. तसं सुरमेशाला जरा ते डोस द्यायचा आहे ना, ते 5व्या का 6व्या महिन्यातलं ते देतात म्हणतात ना, ते द्यायला जायचंच आहे आपल्याला, तर जाऊ आपण बघू तिथं कुठं असलं तर. पण नसतं का आता लय वर्ष झालं बाई त्याला. आणि हो जाऊ दे सगळे, तू आता तुला म्हणत होती का नाही, ती पार्वती म्हणत होती ना माझी पोरगी माझी पोरगी, तर असं होतं बघ, तिने तुला मारायला केलं होतं. मी जर तुला सांभाळलं नसतं ना तर तिने मारून टाकलं असतं स्वतःची पोरगी. अशा काय काय ना जगामध्ये बाया असतात, स्वतःची लेकरं सुद्धा त्यांना अक्षरशः खपत नाहीत. हां त्याच्यामुळं झालं गेलं सगळं विसरून जा आणि मी तुझी आई आणि हे तुझे बाबा आहेत असं समजायचं. हां काय साधा जे जे काय झालं गेलं गंगेला मिळालं असं समज बाय. ऐक तू नको तू सगळं काय हो काय ते हॉस्पिटलमध्ये सुद्धा जाऊ नको असं वाटतंय मला. मी घरात जाऊ का गं? आणि सगळं म्हणते काय चाललंय काय म्हणते ना शांताबाईला, शांताबाई सांग ना, शांताबाईला म्हणते मी सगळं ऐकलंय आणि मी म्हणते अगं मी काय खोटं बोलते काही असंच म्हणते. जरा जाते घरातच जाते जरा बघतेच काय भानगड येते.
नाही नाही, नको, नाही तर घरात नको जायला, डायरेक्ट घरी जाते. आणि त्या डॉक्टरचा नंबर, सिस्टरचा डॉक्टरचा तर नंबर नसेल मला वाटते, त्या हॉस्पिटलमध्ये जाते आणि त्यांना सांगते, तुम्ही ना ह्याच्या आधी माझी डिलिव्हरी झाली होती, माझं लेकरू मेलेलं जन्माला आलं म्हणते, तुम्हाला 1-1 लाख रुपये दिलतं, मी 1 लाख रुपये दिलतं. ते डॉक्टर आणि सिस्टर आहे का बघते, नसले तर चांगलीच गोष्ट आहे. आणि तुम्हाला जर कोणी विचारायला आलं ना तर काय सुद्धा तोंड उघड नका, नाही तर तुमची नोकरी घालवल, तुमच्या हॉस्पिटलचं नाव बदनाम होईल, असं त्यांना सांगावं लागेल. पटकन बघावं लागेल मला पहिलं. मी वाईट वाटून घेऊ नको, हं? हे बघ, तुझं सगळं व्यवस्थित झालंय. तुला कळवायचं नव्हतं हे कधीच, पण कळालं, जाऊ दे. आणि तुला हे कळालंय का नाही, माझ्या मनावरचं का नाही वजं हलकं झालंय बघ. कुठं तरी असं वाटायचं ती पार्वती आणि तुला एकाचं दोन करून काहीतरी सांगन, माझ्या रश्मीला माझ्यापासून लांब नेईल असं वाटायचं, पण जाऊ दे, कळालंय तुला आता. आ बघ हो का असं आहे बघ, सगळं असं आहे बघ, तुला सांगते मी. अगं नाही ग आई, वाईट नाही वाटून घेत, पण माझी आई अशी कसं काय करू शकते ग? आई अशा पण असतात का ग आई? आई ती आई असते ना ग आई. मी नवल करते, ती पार्वती काकू म्हणणारी माझी आई, आणि तिने मला एकदा सुद्धा आईसारखं प्रेम कधी नाही केलं ग. भले तिने मला नका सांगू दे, नको सांगू दे, पण तिने मला जन्म दिला होता ना आई. मग तिने मला कधीच जवळ घेऊन कधीच माया केली नाही, बोलवलं नाही, काहीच म्हणजे ना आईचं प्रेम म्हणून काहीच नाही. बरोबर आहे आई, कारण ती पार्वती काकूने फक्त जन्म दिला आणि जन्म दिला आणि ती मला मारायला टिपली होती, मारायलाच लागली होती ग आई. तू देवासारखी धावून आली बघ आई, देवासारखी धावून आली आणि सगळं माझं जीवन जीवन चांगलं केलं आई तू. अगं ये बाय बाय, रडू नको. अगं सोन्या, आ? अगं असू दे की, मी काय म्हणते, हे बघ, ती तुला मारायला निघाली होती का नाही? मी माझं कुठं प्रेम कमी पडलं सोन्या, सांग ना तुला. आ? अगं मी तुला सांगते ना, अगं कृष्णाला देवकीने जन्म दिला, पण यशोदाने किती लाड केलं, किती चांगलं सांभाळलं. आ हे बघ, तू तू असं काय टेन्शन घेऊ नको बाय, टेन्शन घेऊ नको. हे बघ, माझ्याकडून काय चुकलं तर माफ कर, आणि झालं गेलं तू आता तुला टेन्शन काय त्रास होईल ना म्हणून त्या पार्वतीला काय विषय काढू नको, आणि कुठल्या हॉस्पिटलमध्ये पण जाऊ नको बाय. हा अगं माझ्या पोटी जन्म नसला घेतला मग काय झालं रश्मी बाळा, मी तुला लय जीव लावते, तू माझ्या काळजाचा तुकडा आहे, जग आहे तू माझं बाय. असं रडून चालणार नाही ग बाय. सोन्यासारखी पोरगी झाली, सोन्यासारखा नवरा आहे, सासर आहे चांगलं, हा काय पाहिजे अजून तुला सोन्यार? हं? आई आई माझ्यासोबत कसं झालंय का आई? किती दिवसांनी मला असं कळालं, पण आई मी तुझा उपकार कधीच नाही विसरणार. मी तुझी मुलगी नाहीये तरी सुद्धा किती प्रेम दिलं आई, मला जाणवून सुद्धा नाही दिलं की, जाणून सुद्धा नाही दिलं आई की मी तुझ्या पोटी जन्म नाही घेतला म्हणून. आई खरंच आहे, तू खरंच आहे ना माझ्या नशिबात होती खरंच. मला आहे ना, मी तुझ्या पोटी का नाही जन्म घेतला आई? मी तुझ्या पोटी का जन्म नाही घेतला? त्या पार्वतीच्या पोटी मला देवाने जन्म का दिला आई, का दिला? मला तुझ्या पोटी जन्म घ्यायचा होता आई.
ए वेडा बाई रश्मी, ए रश्मी, अगं असं का रडतीय? हा, रडू नको बाई. हे बघ, तू रडली का नाही अक्षरशः मला सुद्धा लय वाईट वाटतं बघ. रडू नको. तुझं कुठं वाईट झालंय सांग बरं. अगं हे बघ, तुला मला माहित होतं तुला असा त्रास होईल ना, म्हणून तर मी तुला आतापर्यंत सांगितलं नाही बघ, अजिबात सांगितलं नाही माहितीये का? हा, मला असं वाटलं की बाबा तू पार्वतीच्या पोटी जन्म घेतलाय, तुला जर तुझी आई अशी वागली, तुझ्यासोबत अशी वागली हे जर कळालं तर तुला लय मोठा धक्का बसेल, म्हणून ह्या पोटी मी सुद्धा सांगितलं नाही तुला. पण आता सांगायची वेळ आली म्हणून सगळं सांगितलं बाळा, मी तुला सगळं सांगितलं ग. म्हणूनच सांगते कुठल्या हॉस्पिटलमध्ये जाऊ नको, त्या पार्वतीकडे जाऊ नको, कुठं जाऊ नको बघ आता, कारण जे झालं ते झालं आता. हा, तुला काय कमी सांग बरं बाई, काय कमी तुला? हा, हे बघ, तुझी सासू नणंद तिचा त्रास द्यायला लागली तर तुला सांगितलं ना, तुझा नवरा आणि तू वेगळं राहायचं, चार माणसाला गोळा करून मी सगळं निर्णय घेईन. माझ्या पोरीला आता अजिबात नाही कुठला त्रास नाही पाहिजे. लय सहन केलं बाय लेकरांनी, सोन्यासारख्या बाय लेकरांनी. रडू नको बरं सोन्या, रडू नको. ए बबुले, रडू नको सोनू. अगं आई, रडा येत नाही तर काय सांग ना, कुठल्या पण मुलीला लेकराला रडा येणार ना ग. आपण ज्या पुढे जन्म घेतला ती आई आपल्याला माराय निघाली होती, मग 9 महिने तर कशाला ठेवलं पोटात, मला का वाढवलं, ठेवायचंच नव्हतं ना ग आई. का केलं असं मला लय लय वाईट वाटतं माहितीये का आई. आम्ही तुझे उपकार, बाबांचे उपकार कधीच नाही विसरणार. हा, पण आई तू म्हणते ना, तू म्हणते ना सगळं इसर, मला त्रास होईल, मी असं नाही शांत बसणार आई, शांत बसणार नाही. माझ्यामुळं तू खूप त्रास भोगलाय आई, खूप त्रास भोगलाय, सगळ्यांची बोलणं खाल्लं ते आई तू. त्याच्यामुळं आता आई बघ आता मी काय करते, तुझी पोरगी काय करते बघ. हा, ते पार्वती काकूनी काय त्यांना काय वाटलं स्वतःला शहाणं समजताय का? मी हॉस्पिटलमध्ये पण जाणार, चौकशी करणार आणि पार्वती काकूच्या घरी जाणार आणि विचारणार, तू मला जन्म दिला ना ग, कुठल्या तोंडाने म्हणून तुला आई म्हणून सनी, आ नक्की जन्म दिला होता का नव्हता तुम्हाला? आ पोरगी म्हणून सनी एवढी भेदभाव करतीस तू? मला तिला ना तिला विचारायचंय आई. मी हे करणार सगळं बघ. हे सोन्या, सोन्या असं करू नको, तुझ्या पाया पडते. हे बघ, तू जर हॉस्पिटलमध्ये गेली का नाही, आ हे बघ तुला काय आता हॉस्पिटलमध्ये तर काय कळायसारखं नाहीच ग. मी सांगते ना तुला, जे काय खरं होतं ना ते सगळं सांगितलं सोन्या तुला. नको त्रास करून घेऊ आता, मागच्या गोष्टी काढून तरी काय फायदा आहे, फक्त त्रास आणि त्रास होणार ना बाब्या. हा, सोन्यासारखी पोरगी झाली सुरमिशा, हा नवरा चांगला आहे, सगळे चांगले आहे तुझे, कशाला उगाच हाताने उगाच तिकडे मागं जाऊन त्रास करून घ्यायचं सांग बरं बबुले. नको त्रास करून घेऊ, ऐक तू माझं, असं काय सुद्धा करू नकोस. तुला सांग, तुला माहिती आहे का ती पार्वती काय म्हणली होती? हा हे बघ, जेव्हा आहे का नाही, जेव्हा हॉस्पिटलमध्ये आम्ही होतो का नाही, हा मग सगळं सांगितलं का नाही, तर मला आहे ना पार्वतीने धमकी दिली होती. हे बघ म्हणली शांताबाई, तू जर असं आहे ना जमीन जमीन मी मागितली असं जर सांगितलं का नाही तू, तर मी सांगते बघ रश्मीच्या जीवाला धोका असू शकतो. त्या पार्वतीला कळालं का नाही रश्मीला मी सगळं सांगितलंय, तर तू ती काय मला भरोसाच नाही बाई त्या बाईवर ग. तुझ्या सुद्धा जीवाला काय करू शकते, सुरमिशीच्या जीवाला काय करू शकते ती बाई ग, ती बाई चांगली नाही ग, लय बाई ती आगाऊ बाई हाय अगं. म्हणून हे बघ झालं गेलं सगळं गंगेला मिळालं. इसर बाबूले तू इसर, नको जाऊ कुठं, ऐक माझं बाबूया.
आई तू टेन्शन घेऊ नको, घाबरू नको. ती पार्वती बघायची मला काय करते ते. आ आई तू म्हणते ना ग आपण घाबरायचं नाहीये, जिथं आपलं चुकत नाही ना तिथं झुकायचं नाही म्हणते ना ग आई तू. मग आता तू काय करते, तुझी चुकी नाही ना ग आई तू. मला करू दे माझं काम, मला ना हे सगळं भागचं दिवस काढायचे ते. मला बघायचंय की पार्वती तिने असं का केलं म्हणून. आता पार्वती काकू पण नाही म्हणणार मी, पार्वतीच म्हणणार मी. मी अजिबात तिची थोडी पण रिस्पेक्ट नाही करणार बघ आई. नाही नाही बाई असं नाही म्हणायचं, पार्वती काकू म्हणते ना तर पार्वती काकूच म्हणायचं. हं? हे बघ पार्वती म्हणायचं नाही अजिबात. मग मी तुला असे संस्कार दिलेत का? हं? उद्याच तू तिला म्हणले "ए, पार्वती पार्वती" म्हणले तर शेवटी ना तिने तुला जन्म दिलाय, या दुनियात आणले, जन्म दिलाय, 9 महिने पोटात वागवले बाय तुला, असं काय म्हणायचं नाही. आणि ती जरी तुझी आई नसती दुसरी कोणी असलं तरी असं म्हणायचं नाही. माझे संस्कार असे तुला संस्कार असे केलेत का सांग बरं? हा आई मी सांगितलं ना तुझे संस्कार कुठे सुद्धा वाया जाणार नाहीत, जे तुझे संस्कार आहेत ना म्हणूनच आतापर्यंत एवढं सहन करत आले बघ आई. मग संस्कार संस्कार करत मग सांग बरं नाही सहन करायचं का आपण? आ ते पार्वती काकू म्हणणारी किती छळते तुला, किती किती काय काय कारस्थान करते. भारीमधली जमीन आपली काळी भागात जमीन घेतली जी घेतली, मला मारायचा प्रयत्न केला, सगळी चूक तिची हा, आणि तू सहन करत आली आतापर्यंत एवढे दिवस. हा अगं बाया, हा? अगं रश्मी ऐक बाई, तू नको कसल्या उघड नसलेला उद्योग करते आता. आता संकटामध्ये आधीच तर किती टेन्शन घेतलंय, किती त्रास मधून. हा ती बाई नाही शहाणी बघ, उद्या सुरमिशाला काय केलं तुला काय केलं तर काय करायचं? हा हे बघ तुला रश्मी सांगते, हे बघ तू मी सांगितलं ना तू अख्खं जग आहे माझं, काळजातला तुकडा आहे. हा सुरमिशा किती आपली चांगली झाली, किती सुंदर आहे लेकरू, तिच्याकडे बघ सगळे विसरून जा बाई, नको असल्या लपड्यात पडू. हा संकट काय तुला अंगावर ओढून घ्यायचंय का? झालं गेलं तिकडे मुर्दा बसू दे तिकडे त्या पार्वतीचा बघ.
शांते, मी काय म्हणतो, रश्मीला जे काय करायचं आहे ना करू दे. काय माहिती का, तिचं काय डोक्यात आहे ना तेवढं ती गैरसमज वगैरे दूर होऊ दे. हा ऐक जरा, कसं असतं आता तू म्हणली ना की सगळं रश्मीला सांगायचं नव्हतं की रश्मीचे खरे आईबाप कोण आहे हे. आता तू सांगितल्यानंतर तुझं जरा थोडंसं मन हलकं झालं का नाही? तिला करू दे काय. आणि तिच्या जीवाला धोका, सुरमिशाच्या जीवाला धोका, एवढं काय कुणी मारायला काय इथं काय हे आहे काय? हा हे बघ, माणसाला मारायचं म्हणल्यानंतर आहे ना वाघाचं काळीज लागतंय. तू टेन्शन घेऊ नको. हं? रश्मीच्या जीवाला किंवा सुरमिशाच्या जीवाला असं काही होणार नाही. रश्मीच्या पाठीमागं हाय आपण दोघं. हं? नको टेन्शन घेऊ. रश्मी जायचं म्हणते तुला हॉस्पिटलमध्ये, बोलायचं ना त्या पार्वतीला, होऊ दे काय व्हायचं, कळू दे गावात काय कळायचं ती कळू दे.
अहो पण लोक आई टेन्शन घेऊ नको आई, तुम्ही तुला सांगते ना नको टेन्शन घेऊ आई प्लीज.